नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरती, महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि अचूक अपडेट देणारे चॅनल. तर मित्रांनो, आजचा मोठा दिवस 5 डिसेंबर, वडकी येथे महाराष्ट्रातील मानाचं वडकी हिंदकेसरी मैदान रामदारा फाटीवर भव्य दिव्य पद्धतीने सुरू होत आहे. मित्रांनो, सर्वात या मैदानासाठी पिंटू शेठ मोडक, वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर पूर्ण सज्ज झाला आहे. आणि कॉकटेलचा उल्लेख झाला की चर्चा असते ती त्याच्या पैऱ्याबाबत. जवळजवळ महिनाभर चर्चा होती की गुरु शिष्यांची जोडी पळणार, पण मित्रांनो, संपूर्ण नियोजन बदललं आहे. आता मथुर दिसणार आहे अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्यासोबत आणि कॉकटेलचंही टॉपचं नियोजन तयार आहे. दोन्ही भाऊ वेगवेगळ्या पैऱ्यात पळणार आहेत. मुंबईच्या बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो शॉटगन मेहरबान आणि कॉकटेल ही दोघांची इव्हन जोडी आजच्या मैदानात पळताना 100% दिसणार आहे. मी सर्व टॉप नंदीचे पैरे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. जर बघितला नसेल तर आपल्या नाच चॅनलवर जा. तसेच बकासूरच्या पैऱ्याची फुल अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाची ही ताजी अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक जोरदार लाईक करा आणि आपल्या नाच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद मित्रांनो.